नमस्कार मित्रांनो टेक एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत हो आहे बघा लोकसभा निवडणूक चालू होणार आहे आता आणि आपल्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपल्याला आता कोणकोणती कौन पाकिटं सील करायची आणि कोणकोणती कौन पाकिटं ओपन ठेवायची आहेत आणि कुठल्या कुठल्या पाकिटात काय ठेवायचं संबंधित माहिती एवढीमध्ये आपण पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका चला तर व्हिडिओ सुरू करूया नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघा आता निवडणूक कागदपत्रे मोरबंद करणे त्याच्यामध्ये काय आहे तर संविधानिक आणि असंविधानिक व इतर असं साहित्य सहा वेगवेगळ्या मोठ्या लिफाफ्यामध्ये सीलबंद करून संकलन केंद्र जमा करायचं आहे तर आता लिफाफे कोणकोणते आहेत बघा पहिले तर एक आहे इलेक् इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आवरण दुसरं आहे छाननी लिफाफा तिसरा आहे संविधानिक लिफाफा चौथा असंविधानिक लिफाफा नंतर आहे निर्देश पुस्तिका नियम पुस्तिका आणि इतर साहित्य असे सहा प्रकारचे सहा पाकिट आहेत त्याच्यामध्ये तीन पांढऱ्या रंगाचे एक पिवळ्या रंगाचे एक हिरव्या रंगाचा आणि एक ब्लू कलरचं असे सहा कलरचे सहा पाकिट आहेत आता त्याच्यामध्ये पाकिट आणि एमसोबत जोडायचे लिफाफे कोणते समजून घ्या आता आपल्याला ई एम मशीनसोबत म्हणजे इलेक्ट्रॉनिक जे तीन मशीन आहे त्याच्यासोबत आपल्याला कुठला लिफाफा जोडायचा आहे तर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र मोरेबंद इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र त्याच्यामध्ये मत येते सी यू बी यू आणि व्ही पॅट तिन्ही आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला रंगाचा लिफाफा आहे तो तो द्यायचा बघा इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आवरण ई एम पेपर कव्हर्स मतदारांनी नोंदवलेल्या मताचा हिशोब नमुना सतरा क भाग एक हा आपल्याला सीलबंद नाही आहे तर आपल्याला हा ओपन न्यायचा आहे नंतर मतदान केंद्राध्यक्ष अहवाल एक दोन तीन असलेला लिफाफा हाफसुद्धा सिलबंद नाही करायचा हा सुद्धा ओपनच न्यायचा आहे नंतर व्हीपॅटद्वारे मधील व्हीपॅट मशीनद्वारे म, मशीन म जे अभिरूप मतदानाच्या काही कागदी चिठ्ठ्या काळ्या रंगाचे लिफाफ्यात टाकलेले आहेत तो लिफाफा आपल्याला सिलबंद करायचा आहे नंतर वरील कागदपत्र पांढरंगाच्या मोठ्या मुख्य लिफाफ्यात मोरेबंद न करता ठेवेत म्हणजे तो पांढरंगाचा जो मोठा लिफाफा आहे तोसुद्धा आपल्याला सील करायचा नाही आहे त्याच्यामध्ये फक्त आपल्याला जे व्ही पॅडच्या चिठ्ठ्यांचा जो जो पाकिट आहे ते सीलबंद करायचं आहे बाकीचा आपल्याला नमुना क आणि अहवाल एक दोन तीन असलेला लिफाफा केंद्राध्यक्षाचा हे आपल्याला सीलबंद करायचे नाही तर ते ओपन न्यायचे आहेत हे झालं पहिलं पाकिट त्यानंतर दुसरं पाकिट आहे ते छान्नी पाकिट हे सुद्धा पांढऱ्या रंगाचं आहे याच्यामध्ये आता दुसरं पाकिटाला छाननी लिफाफे स्टॅच्युटी कव, कवर स्टॅच्युटी कवर असं म्हटलेलं आहे आता याच्यामध्ये इलेक्शन पेपर रूम आ, आता याच्यामध्ये काय येते बघा मद्रा मतदान केंद्राध्यक्ष याची दैनंदिनी जो लिफाफा आहे तोसुद्धा आपल्याला ओपन न्यायचा लिफाफा त्याला सीलबंद करायचा नाही आहे आणि मतदाराची नोंदणी नमुना सतरा हे मात्र आपल्याला लिप हे मात्र आपल्याला सीलबंद करायची आहे त्या पाकिटात टाकून त्याला सील लावायचं आहे नंतर मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकारी जे आहेत जे भेटलेली त्याची यादी जर असेल तर ती सीलबंद करायची आणि तीसुद्धा उघडी न्यायची नंतर अंध अपंग मतदारांनीचा नमुना चौदामधील व सोबतचं प्रतिज्ञापत्र असा लिफा हा सुद्धा आपल्याला सीलबंद करायचा नाही तर बघा दुसऱ्या प्रकारे तुम्हाला सीलबंद काय करायचं समजलं का तर याच्यामध्ये फक्त आपल्या नमुना सतरा जो आहे तो आपल्याला सीलबंद करून न्यायचा आहे त्यानंतर पाकी तीन आहे याच्या याला संविधानिक लिफाफा वाटला आहे तिसरं पाकिट संविधानिक लिफाफे सी स्टॅच्यू डॉ कवर्स पांढरंग आता या पाकिटात काय टाकायचं आहे तर मतदार यादी चिन्हांकित प्रत असल्यास सी एस पी मतदार यादी असलेला लिफाफा हा सीलबंद करायचा आहे नंतर मतदार चिठ्ठ्या असला लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा आहे न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिकाचा सील सीलबंद करायचा आहे वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका आहे नमुना सतरा बमधील यादी असणारा जो लिफाफा आहे तोसुद्धा सीलबंद करायचा आहे आणि नमुना सतरामधील आक्षेपात्त मताची यादी असेल सील सीलबंद म्हणजे आता बघा जो तिसऱ्या रंगाचा पाकिट आहे पांढऱ्या रंगाचं ते आपल्याला संविधानिक लिफाफा आहे तो आपल्याला पूर्णतः सिलबंद करायचा आहे त्यातले सगळे पाकिट आपल्याला सिलबंद करायचे आहेत <laughs> त्यानंतर पाकिट चार आहे हे असंविधानिक लिफाफा हा पिवळ्या रंगाचा आहे याच्यामध्ये तर ता काय टाकायचं आहे तर चौथे पाकिट जे आहे असंधानिक लिफाफे पिवळ्या रंगाचे याच्यामध्ये मतदार यादीची प्रत किंवा प्रति चिन्हांकित प्रत वगळून असणारा लिफाफा सिलबंद नाही नमुना दहामधील मतदार प्रतिनिधीचे नियुक्तीपत्र आणि मतदान प्रतिनिधीच्या नियुक्तीचा हिशोब असणारा लिफाफा हा सुद्धा सिलबंद नाही नंतर नमुना बारामधील निवडणूक करतोय प्रमाणपत्र असणार लिफाफा हा सुद्धा सिलबंद नाही मतदान केंद्र देशाचे घोषणापत्र असणार लिफाफा सिलबंद नाही आक्षेपित मताबाबतची पावती पुस्तक असेल रोख रक्कम असेल ते सुद्धा शिलबंद नाही एक न वापरल्याने खराब झाल्या कागदी मोरा आणि दोन न वापरलेल्या खराब झालेल्या विश्व विशेष खून चिठ्ठ्या असणार लिफाबा हा सुद्धा सीलबंद नाही न वापरलेल्या ना मतदार चिठ्ठ्या सीलबंद नाही मतदाराकडून त्याच्या वयाबाबत जर काही प्रतिज्ञापत्र घेतलं असेल तर त्यांनी किंवा नकार दिला असेल तर ते ते नंतर नमुना एकोणपन्नास एम ए मतदारास प्रतिज्ञापत्राचा नमुना अनुपस्त अनुपस्थित स्थलांतरित मूर्ती यादीमध्ये नाव असणाऱ्या मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना आणि पोलीस ठाणे अधिकाऱ्यांना पाठवायचे कागदपत्र हे सारे कागदपत्र आपल्या हे हे जे लिफापट आहे आलं तुझं सिलबंद करायचं नाही आहे तर बघा अशा अकरा रक अकरा पाकिट अकरा वस्तू अकरा न टाकायचे आणि त्याला म्हणजे पिवळ्या रंगाचा पाकिट आहे हे पूर्णतः सीलबंद करायचं आपल्याला नाही आहे नाही तर आपल्या वेळेवर काय होते आपण इथून सीलबंद करून जातो आणि तिथं आपल्याला ते फोडावं लागते तर समजून घ्या हे पाकिट पिवळ्या रंगाचं पूर्णतः जे असाधारण लिफा आहे याच्यामध्ये काहीच सीलबंद करायचं गरज नाही आहे नंतर आहे पाकिट पाचवं हे आहे हिरव्या रंगाचं हे निर्देश पुस्तिका नियम पुस्तिका याच्यामध्ये मतदान केंद्र त्याच्याचं निर्देश पुस्तक इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीपॅड संबंधी सूचना इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि व्ही पॅट यावर कसं मतदान कार्य करावं यावरील भित्तीपत्र इलेक्ट्रॉनिक मतदानपत्र आणि व्ही पॅट यांच्या वापरामध मतदान केंद्र दिसल्याकरता माहिती पुस्तिका इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि व्हीपॅट यांच्या म वापरामधील दोष निवारण गर्दी किंवा बाष्पण होणे म्हणून लोक आ, कुपीकर वितरलेल्या मेणबत्तीने किंवा त्यावर मेन लावून सुरक्षित खणतरलेल्या बुच्छासह पक्क्या शाईचा संच वापरले जायचे पॅट आणि मोरेबंद असलेल्या लिपा हे आपल्याला खाकी कलरच्या पॅकेटमध्ये टाकायचे आहेत आणि यालासुद्धा सील नाही करायचं नंतर ना पाकिट सहा इतर साहित्य याच्यामध्ये हो। काय येते सहाव्या पाकिटात हे ब्लू कलरचं आहे याच्यामध्ये इतर साहित्य याच्यामध्ये ते नमुना सतरा हो। लढवणाऱ्या उमेदवाराची यादी उमेदवारी स्वाक्ष्यांकीरेची उमेदवाराच्या स्वाक्षऱ्यांची शायांकित परत न वापरलेले नमुने मतदान केंद्र तशी धातूची मोर हे प्रदत्त मतपत्रिका चिन्हांकित करण्यासाठी बाणकुळ बाणफुलीचं चिन्ह रबरीशिक्का पक्केशाही ठेवण्याचा कप हे जे एवढं साहित्य आहे हे आपल्याला त्या ब्लू कलरच्या याच्यात ठेवायचं सुद्धा सील करायचं नाही आहे तर मग अशा प्रकारे सहा पाकिट तुम्हाला समजले का ब्लू कलरचं पाकिट सील करायचं नाही आहे नंतर खाकी कलरचं पाकट हे सुद्धा सील करायचं आहे असं लिपा पिवळ्या रंगाचा हा सुद्धा सीलबंद करायचा आहे नंतर संविधानिक लिपापी जे आहेत रंगाचा पाकिट हे मात्र पूर्णतः आपल्याला सीलबंद करायचं आहे नंतर जे दुसरं पाकिट आहे छन्नी लिप छन्नी लिपीचं याच्यातलं फक्त नमुना सतरा तोच आपल्याला सिलबंद करायचा आहे बाकी बंद करायचं नाही आहे आणि जे पहिलं पकिट आहे याच्यामध्ये आपल्याला फक्त मशीनद्वारे अभिरूप मंत्राचे कागदी चिठ्ठ्या काळ्या रंगाचा लिफाफा आहे तो मात्र शिलबंद करायचा आहे आणि बाकीचे सगळी पाकिट आपल्याला शिलबंद करायचे नाहीये त्यानंतर बघा आता कुठल्या पाकिटमध्ये काय टाकायचं तर आता जे पहिलं पाकिट आहे त्याच्यामध्ये आपल्याला इलेक्ट्रॉनिक यंत्र म्हणजे इलेक्ट्रॉनिक यंत्र आहेत ते इलेक्ट्रॉनिक यंत्र व्ही पॅड बी आणि सी यू हे आपल्याला ते तर कुठल्या पाकटी टाकायचं कामच नाही ते सोबतच घ्यायचे आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला काय द्यायचं आहे त्यासोबत आपल्याला तर नोंदवलेल्या मताचा हिशोब मोरेबंद केलेला नमुना सतरा सी द्यायचा आहे मतदान केंद्रातिशाचा अहवाल एक अभिरूप मतदान प्रमाणपत्र दोन आणि तीन मोरेबंद केलेला इफू लिपा असं त्यात द्यायचं आहे नंतर अभिरूप मतदानाच्या मुद्रित व्ही पॅडच्या कागदी चिठ्ठ्या काळ्या रंगाच्या मो मोरेबंद लिपाव्यात ठेवाव्यात एकच एकत्रित निवडणुकांच्या बाबतीत विधानसभा मतदानासाठी मतदान मत मतदान झालेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र कार्यकापत्रकर्ता स्वतंत्र गुलाबी रंगाचे पागेल पाकिट हे विधानसभेसाठी आहे दुसऱ्या पाकिटात काय करायचं तर मतदान कार्यकर्षीची नैदन नैनंदिनी असणारा मोरेबंद केलेला लिफाफा मतदार नोंदणी सतरा ए असणारा बंद केलेला लिफाफा भेटप्रपत्ता असणारा मोहरेबंद न केलेला लिफाफा न चौदा ए मधील व दिव्यांग मतदारची यादी आणि सोबत त्याचं प्रतिज्ञापत्र असणारा मोहरेबंद न न केलेला लिफाफा नंतर तिसरं पाकिट आहे संविधान पाकिट याच्यामध्ये मतदार यादीची चिन्हांकित प्रत आणि कोणतीही असल्यास वर्गीकृत सेवा मतदारच्या यादीने असणारा मोरेबंद लिफाफा मतदारांच्या चिठ्ठी असणारा मोरेबंद लिफाफा न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका असणारा मोरेबंद लिफाफा वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका नमुना सतरा बीमधील यादी असलेला मोरेबंद लिफापा नम्ना चौदामधील लक्षपीत मतांची यादी असलेला मोरेबंद लिफाफा नंतर चौथं पकेट आहे असंविधानिक पाकिट याच्यामध्ये मतदार यादीची प्रत किंवा प्रती मोरेबंद न केलेले लिफापा नंबर दहामधील मतदान प्रतिनिधीची नियुक्तीपत्र आणि मतदान प्रतिनिधीच्या नियुक्तीची हिशोब असणारा मोरेबंद न केलेला लिफाफा नमुना बारावीमधील निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र असणारा मोरेबंद न केलेले लिफाफा मतदान केंद्र दिशाची घोषणापत्र असणारा मोरेबंद न केलेले लिफाफा आक्षेपत मतबाबतचे पावती पुस्तक आणि अस्त्यात रोख रक्कम असणारा मोरेबंद न केलेले लिफाफा नंतर न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या मोरेबंद लिफाफा मतदारकडून त्याच्या वयाबाबत प्र केलेले शपथपत्र आणि ज्यांनी आपल्या वयाचा शपथव करण्यास नकार दिला त्याची यादी नमुनाचा एकोणपन्नास ड गव्हर्नमेंट मतदारच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना अनुपस्थित स्थलांतरित मूर्ती यादीमध्ये नाव असताना मतदानाच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना पोलीस ठाणे अधिकाऱ्यांच पाठवायचे नंतर पाचवा पकेट आहे त्याच्यामध्ये निर्देश पुस्तिका आणि सूचना आणि इतर साहित्य टाकायचं आहे जसं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीपॅड संबंधित सूचना इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र मध्ये यावर कसं मतदान करायचं यावर भित्तीपत्रक इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीपॅडच्या वापरापत मतदान केंद्र दक्षाकर्ता माहिती पुस्तिका इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीपॅडच्या वापरापत दोष निवारण हे सगळे जे सूचना वगैरे जे काही पत्रक आहेत ते सगळे जे इतर साहित्य आहे ते निर्देश पुस्तिका पाचव्या पॅकेटात टाकायचं आहे नंतर सहाव्या पाकिटात इतर साहित्य ज्याच्यामध्ये नमुना सत्र हे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी उमेदवारीच्या साक्षाऱ्यांची शांकेतप्रत इतरनं वापरलेले नमुने मतदान केंद्राच्या धातूचे मोहर प्रदत्त मतपत्रिका चिन्हांकित करण्यासाठी वापरलेले बांधफुलीचं चिन्ह रबर शिक्का आणि पक्केशाही चिवण्याचं कप हे सहाव्या पॅकिटात टाकायचे आहेत तर बघा अशा प्रकारे तुम्हाला समजलं असेल की कुठल्या पॅकेट सील करायचे कुठल्या पॅकेटात काय ठेवायचं कुठल्या पकिटात सील न करता द्यायचे ओपन करून द्यायचे हे सगळं माहिती आपल्याला समजलं असेल ओढीस आवडशे लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद